ही पूजा मांडलेली.
घरी फटाकडे बी नाही.
Where are you going? Where are you going? बोल ना आता बताल. आता आमची mummy आळशी झाले, डायरेक्ट परत शिट्टी बसली. Hello guys, welcome to We Bhagat channel. तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस आणि इथं रांगोळी काढली काकूनी, बघू शकता. दुसरा दिवस आहे आज दिवाळीचा, म्हणजे काल होती वसुबारस आणि आज आहे धनतेरस. आज धनतेरस. इथे ह्याच्याने चोय सुक्या खोबऱ्याची आणि हा पीठ मैद्याचा. आता त्याला घेते लाट आले एक एक करून. करंजीचं सारण पुरण काय आहे त्या हे बोलतात, आम्हालाच नाही माहिती. मी आता चव बोलली, पण मोदकामध्ये भरणारी चव असतं पुरण आणि सारण, त्यातून एक काहीतरी. आणि मी तुम्हाला वेगळीच दिसत असेलच, कारण की माझी तब्येत डाऊन आहे, असं डोलं बिलं सुजलेलं. जाने दो, इग्नोर करो गाईज. ते एवढे लाडू झालेले, लाडूच बनवणार आहेत, लाडूच बनवणार आहेत काय काय अजून?
आ लाडू हे आता शंकरपाळ्या चिवडा बनवायचा आहे. आजच नाही, जसं होईल तसं.
हा मग काय काय
आ ते आता करंजा, आज करंजाच करू आपण. उद्या लागला तर शंकरपाळ्या, परवा चिवडा बनवू. असं असं जसा टाइम भेटेल तसं बनवू, एकच दिवस.
ओके. आता आता एवढं रेडी झालेलं आहे, अजून बाकी आहे. इथं मम्मी पण करते एक एक. आता याच्यामध्ये टाकून दाखवतो. सगळे एक एक करून फ्राय करून घेतो. ते इथे सगळे प्लेटमध्ये काढून घेतले, अर्धे आहेत.
काहीच मी गेलतो बेटा कॉलेजला होता, ऑर्डर केली होती पिझ्झाची, तो पिझ्झा मागवला. आणि काल ना आम्ही रांगोलीच नाही दाखवली ना, खालती पण रांगोळी काढली, पण ती आता जरा हे झालंय, पुसली जरा पोरावी, खालती काढले साक्षीने. मला रांगोळी नाहीत वरती नाही घालत, वरती काकूच काढत संपदा आमची. थांबा थांबा. आता झालं संध्याकाळ, संध्याकाळचं साडेसहा वाजलं आणि आमची बिल्ली बघ रांगोळी जाऊन बसले. काढू जाऊ ना बिल्ला दादा दिदी दादा दिदी. सकाळपासून घरीच होते, कंटाळा खाली जाऊन बघतो कोण काय करतो. खालती रांगोळी काढली. आमचा डॉन आजारी आहे. काय आलं तुला?
मला डोका दुखतो काय आणि
तू काय करतोस? पूजन झाला आमचं नाही झालं, आता करतील धनतेरसची पूजा. तुला काय झालं राज? मी नाही ऐकलं तू आजारी आहे. मी नाही ऐकलं तू आजारी आहे. ते उठा केले के गए ते आया ग आय ग.
ऍडमिट होतो सकाळी.
त्या कुठेच कामाच्या पोरी दोघी जणी.
मी एक कॉफी बनवते, कोल्ड कॉफी. हा
मला काय भेटल?
जा ना तू.
नाही ना, मी नाही ना जाणार. माझ्या मला घरपर्यंत वास आला की तू कोल्ड कॉफी बनवते म्हणून मी आली. बघ आता मला कसं समजलं, मला वास आला आमच्या घरापर्यंत म्हणून मी आली.
अरे
नाही रे, what is this बोलो, दिख भी नहीं रहा है, पसारा पसारा है बाहर. शी कोलू, कोल्ड कॉफीची बाप असते अशी किती
हा मग दूध कसं लागत असत?
पागल, मिक्सर मध्ये बनवतात कोल्ड कॉफी.
मिक्सर.
वेडी मुलगी कशी बनवते कोल्ड कॉफी? ग्लास मध्ये दूध टाकवते, थंड थंड <laughs> चॉकलेट झाले कोल्ड. पागल. चिंटूला वगैरे घेतली, चिंटू तर झोपलाय वरती. आणि तुला काय झाला? खाऊ पाहिजे? बर. ही मांजर आहे ना, ही दिसत नसते, ही येत नाही, हिचा खायला पाहून जातो. तर इथं मी लाईट लावलेले आहे, झाकमाक झाकमाक कलरफुल लाईटी. <laughs> या कलरचा लाईटी असतं तर भारी वाटलं असतं. काय झालं, आमची ना या कलरची लाईट होती, पण ती म्हणजे मागच्या वर्षी काय माहिती कुठं टाकून दिली आम्ही. मग त्याच्यानंतर ही वाली कलरची होती ना, मग दादाने अशीच एक्स्ट्रा आणली, मग ती पूर्ण लावून दिली. या कलरची गेली, हरवली आमची.
आणि पोरा गेलं तर उठणं वाटायला गेलं तर तिथं खालती जमा झालं मिस्टर यांच्या हाताने.
गरीब फटाकडे भी नहीं है.
क्या करू, फटाके दे दे तेरे, अच्छा होगा मेरे को. टाटा काय दाखव.
किटकॅटे पाहिजे खात
खाताय का?
चल मग चल.
खात नाही.
Butterfly butterfly.
Where are you going? Where are you going?
<laughs>
त्यावेळी धनतेरस ही पूजा मांडलेली.
धनांची पण लागताना ते
छी, दर्शन करायला आलाय तू? हा, मडका उचलायला आलाय तर कधी होईल हे?
कसला
मला मडकं उचलायचंय. कुठं बघतो
बाय ना ते.
गुरु? सगळे पोरा फटाकडे फोडा. काय कोचेरा रे रे? ओ या विभाग माली या लावलं, माली नाही, सॉरी, वेली सोडल्या, वेली खुसू निघला. चिकी बघतो बघ. बघू कसं दिसते, बघू बघू. गाईज, फुलभाज्या, आमची दिवाळी ड्रेस पेटाचा माझा मारून दर दर चिदर. हॅपी दिवाळी. ये तिकडे तिकडे दिवाळी. मरू दे मला येईल.
बघा हीच बघा कशी शिवाय देत.
Dinghy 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 dinghy.
ए
दिवाळी. मस्त फेकून द्यायला लागल आता. बस का?
बॅग डोक्यावर
आमची केसा कशी दिसतात गाईज? ये एक लाख पस्तीस हजार. गोलू शांपणा कमी कर. याने पॉप पॉप दिला ना वाजवायला म्हणा, सगळे मीच वाजवेल. चल हाड हाड हाड.
हळूहळू
गोलू इकडे बोल ना आता. बताल बटाल आता, बटाल बटाल आता.
ब्लॉग मध्ये नाही घेस ना.
साल्या वारा पाणी, बारा पाणी नाही, वारा पाणी बोलतो.
बारा वाणी काय असतंय? बारा वाणी असतील, बारा बाणा बोलली.
वारा पाणी. लोकांना आला ऐकायला मी काय बोललो.
ए काय बोलली?
तुझं कान फुटले.
काय बोलली? बघ बारा मानी
हा तुमचे लावू का?
बॉम्ब नाही, रॉकेट ढगात जाऊन फुटल ना.
सगळी पोरा जमल्या नाही तर कोलीवाल्यांची.
काहीच आमचं पतंग वाजून झालं, आता रूमवाले पतंग वाजवायला आले.
बाबा
हा, सगळी कोलीवाली फटांगर वाजवायला आले आणि यांचं मित्रमंडळ आहे
त्यांची आता माझ्या वाजता आमचं सगळं
तुझा मामी आवाज येतोय.
ए
ना. परी इतक्या दिवसानंतर तुम्हाला परी दिसली असेल, आज फटांगर वाजवायचे आले खास.
हो माझा शाल देऊन
जा. हा कान सून झाला पडदा, डायरेक्ट पडद्याला शिट्टी भिंगी बसली.
ए माझं साल देऊन षटकार काय
पहिले गाईस ते गोल चक्र असतं ना, त्या पहिले लय आणायचो या नाही आता दुसऱ्या वाल्या ज्या नॉर्मल असतात त्या, प- म्हणजे दोन तीन वर्ष आधी आणायचो. तर त्यांना अशा फुटायला फुटायला लागल्या अचानक, म्हणजे चांगला मला तो काय मग जेवढ्या पण आम्ही पेटवलं ना ते सगळ्या अशा स्फोट व्हायच्या. मग तवशा आम्ही चक्र आणायच्याच बंद केल्या. मग आता दुसरी वाली आणली, सिटीवाली चक्री आणली, ती दाखवतो तुम्हाला कशी पेटतो ते. यायच्या अंगावर
अरे अंगावर अंगावर कशी कशी
दादाने. आता ही नॉर्मल फिरली ना, मग तशी त्या आधीची चक्र नॉर्मल फिरायची आणि नंतर अशी स्फोट व्हायची.
दोन असतात टोटल.
दोन तीनदा फिरत पण ही एकदाच फिरली.
काय बोलत मग अपडेट करायला लागेल, सॉफ्टवेअर अपडेट कर.
हो हो हो
काय हो हो करताय.
जी शंकरपाळ्या बनवायला तर एवढा एक रोल. तू काय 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 हं? शंकरपाळ्या अर्ध्या झाल्या, म्हणजे एक रोल झालाय बनवून, आणि इथं घेतलाय दुसरा बनवायला. सात वाजता उठून काढले रांगोळी. तरी संपदा कोण रांगोळा होता, संपदा कोणी रांगोळी काढली. मी बोललो मी नाही काढले, तर बोलतो बहुत गंदी आहे. घेतलं आणि टाकवाला शंकरपाळ्या छोटी छोटे. पहिले मम्मी पक्या मोठ्या मोठ्या बनवायच्या शंकरपाळ्या, लांब लांब, आता छोटे छोटे बनवते.
एवढं पण छोट्या ना.
हा म्हणजे तेच, म्हणजे पहिले अशा लांब असायच्या ना, आता दोन तीन वर्ष जरा तशी छोटी छोटी पण.
हम्म. लांब म्हणजे याच्यासारखे ना आपल्या काजू कतली,
हा म्हणजे ते अं, काजू कतरी सारख्या शेपच्या असायच्या, आता असं अं, या रेक्टँगल स्क्वेअर शेप नको, यात जरा बरं वाटतं.
त्या पण बनवू शकतो ना आपण असं ते.
चला ऑर्डर मागवलं आणि घरात केले बटाट्याची भाजी, आणि भाजीचा आणि आमचा संबंध नाही ना येत. जा तू काय आलेस, घरी जा घरी जा घरी जा घरी जा.
मी पण आहे.
खाया बोलते हॅलो गाईज, आणि नाका कॅमेरा चालू केला चल अशी करतो. मसाला ड्राय लॉलीपॉप आणि ही आहे बिर्याणी. आता आम्ही ताव मारू. आता पहिले खाऊन घेतो आणि नंतर शंकरपाळ्या झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला. इथं आमच्या शंकरपाळ्या पण रेडी झालेल्या आहे.
आज दोन आयटम बनवून झालो. काय बनवलं आज? लाडू बनवले आणि शंकरपाळ्या बनवल्या. आता चिवडा राहिलाय तो उद्या बनवू. आणि चकल्या आहेत त्या मी बाहेरशीच आणल्या. आणि बेसनचं लाडू पण अजून आणलं नाही, पण बघू आणलं तर आणू बाहेरशी. आणि बाकी सगळं तीन आयटम तर आम्ही घरीच बनवतो. तीनच ना अजून नाही ना. आणि एक आयटम बघू जर मी बनवला तर. आणि पहिले आम्ही नानकटाई पण बनवून घ्यायचो बेकरीमधून, कारण की बेकरी आमच्या घराचे दोन मिनिटाची डिस्टन्सवरच आहे, गावातच आहे आमचे. तर पहिले बनवून घ्यायचो, आता नाही बनवत. आता आमची मम्मी आता आमची मम्मी आळशी झाली.
काय पण नसं बनवलं आमची ना झाली कोण काही पण नसं बनवलं ते तसं सगळ्याच लागलं
आमचे जास्त गोड गोड काय पटत नाही. तर मला पण हे काय पटत नाही. लाडू पण नाही खात मी, फक्त ते करंजे असतात ते ओल्या चोईचं लाडू असल्यावर ते पटतात मला, ते भारी लागतात.
ते यायला लागतं सगळं म्हणून.
बाकी हे सगळं म्हणजे द्यायला लागतात म्हणून तर पप्पाने चहा पितानीच खातो, बाकी नाही असं पण. तर एवढा बनवलाय. आणि बाहेर अजून पोरं फटांगरं फोडतात, दाखवतो आम्हाला. अजून फटांगरं घेऊन बसले. आणि ते किती वाजले माहिती का? अकरा वाजायला आलं होतं. आणि
अकरा काय बारा वाजे तो वाजत होते.
हा म्हणजे आता अकरा बारा वाजेपर्यंत वाजत, रोजच वाजवतो. दिवाळी नव्हती तेव्हा पण रोज बारा एक वाजेपर्यंत वाजवायचं आणि आता पण तेच चालू आहे त्यांचं. तर असं होतं आजचा ब्लॉग. इथं म्हणजे छोटासाच असेल आजचा ब्लॉग, मला नाही वाटत एवढा मोठा काय असेल, थोडासाच असेल. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.